अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनेलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुम्हा सगळ्यांना माहित आहे, सगळ्यांना ओढ लागलेली आहे ती फक्त स्वामी समर्थ महाराजांच्या आपल्या स्वामींच्या प्रकट दिनाची व सगळे आतुरतेने वाट बघतायत की महाराजांचा प्रकट दिन कधी येणार, मग त्या दिवशी मी काय काय करणार. प्रत्येकाचं प्लॅनिंग झालेलं असेल, प्रत्येकाने ठरवलं असेल की मी या दिवशी काय काय करणार आहे, माझ्या हातून मी कोणती सेवा घडवणार आहे, महाराजांसाठी मी काय करणार आहे, कोणती सेवा करणार आहे, त्याच पद्धतीने महाराजांना मी नैवेद्य कोणता दाखवणार आहे. सगळ्यांनी आतापासूनच प्री प्लॅन केला असेल असं मला तरी वाटतं. त्यामुळे बघा, हौसेला मोज नाही असं म्हणतात. प्रत्येकाची हौस असते बघा, प्रत्येकाला हौस असते की मी आज माझ्या महाराजांसाठी हे करणार ते करणार. प्रत्येकाने प्लॅनिंग केलेलंच असेल. त्यामुळे आवर्जून महाराजांचा प्रकट दिनाला काय करायचं, कशा पद्धतीने महाराजांना महाराजांची सेवा करायची, सकाळी उठून काय काय करायचं, त्याच प्रकारे महाराजांना नैवेद्य कोणकोणता आवडतो व नैवेद्य कसा दाखवायचा, हे सगळं आज आपण पाहणार आहोत. त्यामुळे आपल्या चॅनेलवर जर कोणी नवीन आला असेल तर आपल्या चॅनेलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायचं आहे व आपले व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायला अजिबात विसरायचं नाहीये. बघा, तर महाराजांना काय काय आवडतं, महाराजांना काय काय आवडतं हे बघा, प्रत्येकाची आवड निवड वेगवेगळी असते. तशीच आपल्या महाराजांची आवड निवड देखील अतिशय वेगळी आहे.
महाराजांना काय आवडतं?
तर हे आज आपण पाहायचं आहे. बघा, आपले महाराज हे आगळे वेगळे होते, म्हणजे ते कधी कधी अ दहा ते पंधरा दिवस जेवत देखील नव्हते व मूड आला तर बायका दिवसभर भाकरी थापायच्या, पण महाराज दिवसभर जेवत राहायचे. म्हणजे असे वेग आगळे वेगळे आपले महाराज होते. त्यामुळे महाराज जे ठरवतील त्यावेळेस तेच घडत होतं. बघा, महाराजांना काय काय आवडतं. महाराजांना बघा सगळ्यात जास्त म्हणलं तर पुरणपोळी आहे. पुरणपोळी व कट्टाची आमटी, कट्टाची आमटी महाराजांना खूप आवडते. त्याच प्रकारे दोन नंबर म्हणजे बेसनचे लाडू. सगळ्यात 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 आवडीचा म्हणलं तर बेसनचे लाडू व पूर्ण पुरणपोळी व कटाची आमटी खूप आवडते महाराजांना. त्यामुळे ह्या दोन गोष्टी तुम्हाला जमत असतील, दोन्हीपैकी एक जमत असेल तर करा. त्याच प्रकारे मसाला दूध आहे, कांदा भजी महाराजांना आवडतात. आता भरपूर स्वामी सेवेकरी असं आपले आपले स्वामी सेवेकरी असं म्हणतील की अं, कांदा भजी आता गुरुचरित्राच्या पारायणच्या वेळेस कांदा भजी चालत नाहीत, तर कांदा भजी महाराजांना कसे दाखवायचे? तर बघा, महाराज आहेत ते, महाराजांना देखील काहीतरी चवीचं घालायला हवंच ना. आता आपली जीभ कशी कधी कधी वळवळते, आज हे खायचं ते खायचं, त्याच प्रकारे महाराजांना कधीतरी महाराजांना सुद्धा कांदा भजी खूप आवडतात. त्यामुळे कांदा भजीचा नैवेद्य जरी तुम्ही दाखवलात तरी सुद्धा चालतो. त्याच प्रकारे बघा, अ, श्रावणी घेवडा, घेवड्याची भाजी जी असते, आता अ, पारायणाच्या सांगतेला तरी बघा घेवड्याची भाजीच करतात, कारण तो खूप महत्वाचा मूळ नैवेद्य आहे, तो मानले गेलेला आहे. त्यामुळे अ, श्रावणी घेवडा जरी बनवलात तरी सुद्धा चालेल. त्याच प्रकारे मसाला दूध मी तुम्हाला काहीच नाही तुम्ही देऊ शकला तर तुम्ही दूध खडीसाखर किंवा खडीसाखर, दूध साखर, दही साखर जरी महाराजांना दिलं तरी सुद्धा चालतं.
सांगितलं.
महाराज हे बघत नाहीये की तुम्ही तुमच्या त्यांच्या ताटामध्ये काय वाढलं आहे. महाराज हे बघतात की माझ्या भक्तांनी माझ्यासाठी किती भावनेने, किती भक्ती भावनेने हे नैवेद्य केलेलं आहे व माझ्यासाठी तो केलेला आहे. नाहीतर बघा, आपण रोज बनवत असतो स्वयंपाक, आज मला टिफिन द्यायचा आहे, हे करायचं आहे, म्हणजे सतरा गोष्टी आपल्या डोक्यामध्ये असतात. महाराजांसाठी म्हणून तुम्ही नैवेद्य करता का?
जेव्हा तुम्ही स्वतः म्हणाल की हा आज मी माझ्या महाराजांसाठी स्वयंपाक करणार आहे, महाराजांसाठी नैवेद्य करणार आहे, त्या त्या दिवशी महाराज नैवेद्य ग्रहण करणार. आज देखील केंद्रामध्ये महाराज नैवेद्य ग्रहण करतात. घरामध्ये देखील जे भक्त खूप प्रेमाने भावनेने जे स्वयंपाक करतात महाराजांसाठी, अशा वेळेस देखील महाराज घरामध्ये देखील ग्रहण करतात. भरपूर लोकांना प्रचिती आलेली आहे. त्यामुळे स्वयंपाक बनवताना पहिलेच मनामध्ये धारणा ठेवा की आज मी माझ्या महाराजांसाठी काहीतरी बनवणार आहे. महाराज महाराज मी तुमच्यासाठी तुम्हाला जो आवडतो तो नैवेद्य आज मी बनवणार आहे, तुम्हाला जे हवंय ते तुम्हाला आज मी बनवणार आहे. अशा पद्धतीने महाराजांना सांगायचं. किंवा बघा आता भरपूर आपले सेवेकरी म्हणतील की आम्हाला या दिवशी आम्ही ह्यामधील या गोष्टीमधील काही नाही बनवले व साधा वरण भात भाजीचा नैवेद्य दाखवला तर महाराज ग्रहण करणार नाहीत का? तर करणार, महाराज ग्रहण करणार. अक्षरशः तुम्हाला मी सांगते ना, खडी साखरेचा जरी नैवेद्य दाखवला तरी महाराज तो ग्रहण करणार. कारण महाराज हे बघत नाहीत की तुम्ही तुमच्या समोर काय ठेवलेलं आहे, तुमच्या मनात किती भाव आहे, किती भक्ती आहे, किती श्रद्धा आहे, तेच करुणा किती आहे, हेच महाराज तो बघत असतात. मग महाराजांना तुमच्याकडून दुसरं काहीच नको आहे, फक्त आणि फक्त सेवा, भक्ती, श्रद्धा याच गोष्टी महाराजांना तुमच्याकडून हव्या आहेत. त्यामुळे आवर्जून हा नैवेद्य, यापैकी कोणताही एक नैवेद्य करा. नाहीच जमलं तर डाळ भात भाजी जरी तुम्ही दाखवली तरी सुद्धा चालेल महाराजांना. मग तुम्हाला मी सांगितलं बेसनाचे लाडू वगैरे तुम्हाला करायचे असतील, पुरणपोळी वगैरे प्रत्येकाची इच्छा असते. बघा गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशी प्रकट दिन येतो. चैत्र शुद्ध द्वितीया या दिवशी प्रकट दिन साजरा केला जातो व यंदा दोन हजार चोवीस चा आपला प्रकट दिन दहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आहे. सगळ्यांना माहित आहे. आता थोड्या अवघ्या दिवसावर, अवघ्या चार पाच दिवसावरतीच प्रकट दिन आला आहे असं म्हटलं तरी देखील चालेल. त्यामुळे गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशी हा सण साजरा केला जातो. व प्रकट दिन का बघा, जन्मदिवस म्हणणार नाही, कारण महाराजांनी कोणाच्याही पोटी जन्म घेतला नव्हता. महाराज हे प्रकट झाले होते, आपले स्वामी महाराज प्रकट झाले होते, त्यामुळे या दिवसाला प्रकट दिन असंच म्हणतात. आता बघा नैवेद्य, नैवेद्य कसा दाखवायचा. आता नैवेद्याचं ताट आहे, आता तुम्हाला मला दाखवायला काहीच नाहीये. ताटामध्ये नैवेद्य तुम्ही व्यवस्थित घेतलेला आहे. एक भरीव चौकोन करायचा आहे. आता तुम्हाला मी सांगते, अशा प्रकारे अशा प्रकारे भरीव चौकोन करायचा आहे. अशा प्रकारे भरीव चौकोन केला, भरीव म्हणजे काय, आता ही मधली पोकळ जागा आहे ना, ही देखील तुम्हाला भरायची आहे. म्हणजे पूर्णपणे भरीव चौकोन असा पाण्याने भरून टाकायचा आहे. असा भरीव चौकोन करायचा आहे व याच्यावरती तुम्हाला जे महाराजांसाठी नैवेद्याचं ताट आणलं आहे ते ताट तुम्हाला ठेवायचं आहे. म्हणजे खाली अगोदर तुम्हाला भरीव चौकोन पाण्याचा सगळा करून घ्यायचा आहे, मग त्याच्यावरती ताट ठेवायचं आहे. नंतर प्रत्येक जो काही नैवेद्य दाखवला आहे, भाजी, चपाती, वरण भात, पुरणपोळी, बेसनाचे लाडू जे काही आहे प्रत्येकावरती एक एक तुळशीपत्र ठेवायचं आहे. कारण तुळशीपत्राशिवाय महाराज महाराज नैवेद्य ग्रहण करत नाहीत किंवा स्वीकारत नाहीत. त्यामुळे आवर्जून तुळशीपत्र ठेवायला अजिबात विसरायचं नाहीये. तुळशीपत्र ठेवलं, नंतर अजून दोन तुळशीपत्र तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायचे आहेत. कसे हातामध्ये घ्यायचे आहेत, थोडंसं पाण्यामध्ये बुडवायचे आहेत दोन तुळशीपत्र.
तुळशीपत्र नैवेद्यावरती ते देखील ठेवायचे आहेत व दोन तुळशीपत्र तुम्हाला हातामध्ये घ्यायचे आहेत, पाण्यामध्ये बुडवायचे आहेत व तीन वेळा तुम्हाला फिरवत फिरवत एक मंत्र म्हणायचा आहे. तुम्हाला गायत्री मंत्र म्हणायचा आहे. ओम भूर्भुव स्वाहा तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम भूर्भुव स्वाहा तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम भूर्भुव स्वाहा तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. अशा पद्धतीने तीन वेळा गायत्री मंत्र म्हणायचा आहे. नंतर त्या पानांचं काय करायचं तर ते पानं पानं जे आहेत ते ताटापासून, आता इथे ताट ठेवलं आहे तुम्ही ताटापासून, आता इथे महाराज आहेत, ताटापासून तुम्हाला जे मंत्र सांगते, ताटापासून तुम्हाला जो मंत्र सांगणार आहे ते मंत्र म्हणत म्हणत तुम्हाला ताटापासून महाराजांपर्यंत तुम्हाला ते न्यायचं आहे. कसं, तीन वेळा, तीन वेळा हा तुम्हाला न्यायचा आहे. म्हणायचं आहे ताटापासून महाराजांपर्यंत. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपनाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम समनाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृततत्वाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृततत्वाय स्वाहा. कसं, ओम प्राणाय स्वाहा, ओम अपनाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम समनाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृततत्वाय स्वाहा. असं म्हणत म्हणत तीन वेळा, तीन वेळा तुम्हाला महाराजांपर्यंत असं घेऊन जायचं आहे. पाण्याचा हात घेऊन, तुळशीपत्र हातामध्ये घेऊन. नंतर ते तुळशीपत्र, तुळशीपत्राचं जे देठ असणार आहे, जे देठाचा भाग आहे तो महाराजांच्या चरणाजवळ ठेवायचा आहे. जो पानाचा खालचा निमुळता भाग आहे तोच मागच्या साईडला, म्हणजे देठाचं देठ महाराजांच्या चरणाशी लागेल अशा पद्धतीने तुम्हाला ते तिथे ठेवायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य कसा दाखवायचा ते तुम्हाला समजलंच असेल. बघा, अशा पद्धतीने नैवेद्य दाखवायचा आहे. तीन वेळा गायत्री मंत्र म्हणायचा आहे व नंतर जो मंत्र सांगितला आहे तो मंत्र म्हणत म्हणत महाराजांपर्यंत तुळशीपत्राचा देठ घेऊन जायचा आहे. अशा पद्धतीने महाराजांना नैवेद्य दाखवा. आता बघा, तुम्हाला एवढं पण सांगितलं की महाराज ताटामध्ये काय दिलं आहे, काय ठेवलं आहे हे पाहत नाही. महाराज हेच बघतात की माझ्या भक्ताने किती भक्तिभावाने, किती श्रद्धेने, किती प्रेमाने माझ्यासाठी हा नैवेद्य बनवलेला आहे, हा स्वयंपाक बनवलेला आहे. मग तुम्ही ताटामध्ये वरण भात भाजी साधी भा भाजी चटणी भाकरी जरी ठेवली तरी महाराज ते ग्रहण करणारच आहेत. पण तुम्हाला महाराजांना काय आवडतं ते मी तुम्हाला सांगितलं होतं. त्याच पद्धतीने बघा, सकाळी लवकर उठायचं आहे, महाराजांना या दिवशी अभिषेक घालायचा आहे. तुम्हाला या दिवशी महाराजांना पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. नवीन वस्त्र भेटले, महाराजांची मूर्ती जर घरात असेल तर आवर्जून महाराजांसाठी नवीन वस्त्र घ्या, नवीन वस्त्र महाराजांना परिधान करा. त्याच पद्धतीने बघा ना, महाराजांच्या आवडीचा नैवेद्य बनवा. दिवसभर तुम्हाला काहीच नाही शक्य झालं सेवा करायला तर या दिवशी तुम्हाला जमलं तर स्वामी चरित्र सारामृताचं एक पूर्ण पूर्ण पुस्तक म्हणजे एकवीस अध्याय एक पाठ तर आवर्जून करा, किंवा तारक मंत्र अकरा वेळा, किंवा नाहीच काही जमलं तर दिवसभर नामस्मरण तरी आवर्जून करा. कारण नामस्मरणामध्ये किती शक्ती आहे तुम्हाला मी शब्दात देखील सांगू शकत नाही. तुम्हाला सगळ्यांना माहित आहे नामस्मरणात किती शक्ती आहे. त्यामुळे नामस्मरण जरी तुम्ही दिवसभर केलात तरी सुद्धा चालेल. त्याच प्रकारे बघा, आता पिरियड्स वगैरे आले असतील तर काय करायचं? पिरियड्स वगैरे आले असतील तर तुम्ही काहीच करू शकत नाही, फक्त नामस्मरण करत राहा दिवसभर. म्हणजे आपला दिवस तो वाया घालवू नका. महाराजांची सेवा मला करता येत नाही असं म्हणू नका. तुम्ही नामस्मरण करताय ती महाराजांची सेवाच आहे. त्यामुळे असं जर असेल तर तुम्ही नामस्मरण करू शकता. बघा त्याच पद्धतीने दान, आता महाराजांना दान करणारे भक्त देखील अतिशय प्रिय आहेत बरं का. दान करणारे भक्त. आता दान म्हणजे दान काय करायचं, आता तुमच्या जवळपास मठ, केंद्र, मंदिर जिथे कुठे महाराजांचे मठ आहे तिथे तुमच्या जवळपास जायचं आहे व जाताना महाराजांना बघा पिवळा नैवेद्य खूप आवडतो, तर पिवळी वस्तू कोणतीही महाराजांना दान करायची आहे. मग तुम्ही मिठाई दान करा, वस्त्र दान करा, तुमच्या इच्छेने तुम्ही काही दान करू शकता. महाराजांना तुम्ही केळी जरी दान केली तरी सुद्धा चालतील, किंवा मिठाई दान करा, किंवा बेसनाचे लाडू दान करा, जलेबी दान करा, किंवा अ काय म्हणतात त्याला द्राक्ष दान करा. म्हणजे पिवळ्या रंगाचं जे काही आहे तुम्ही ते दान करू शकता. त्याच पद्धतीने बघा जो नैवेद्य तुम्ही दान करणार आहात तो नैवेद्य महाराजांच्या रूपात कोणी ना कोणीतरी येऊन नक्कीच ग्रहण करणार, कारण तो नैवेद्य तिथे सगळ्या भक्तांमध्ये वाटला जातो व कोणाच्या रूपात महाराज येतील ते तुम्ही देखील ओळखू शकत नाही. त्यामुळे आवर्जून तुम्ही दान करा, दानाला अतिशय महत्व आहे व आवर्जून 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 तुम्ही हा या जेवढा नैवेद्य सांगितला त्याच्यापैकी कोणताही एक नैवेद्य जरी बनवून महाराजांना दिला तरी सुद्धा चालेल. व घरामध्ये देखील तुम्हाला ही सेवा करायची आहे, घरात सेवा करायची आहे, आवर्जून मठात केंद्रात जा. आता अर्थातच या दिवशी खूप गर्दी असणार आहे, बुधवार आलेला आहे तरी सुद्धा प्रकट दिन आहे, पण महाराजांच्या मठामध्ये गर्दी असणार आहे. त्यामुळे बघा शक्य झाल्यास आवर्जून मठामध्ये जाऊन तुम्ही या गोष्टी दान करण्याचा प्रयत्न करा. महाराज दरवेळेस सांगत असतात, जो भक्त मला अनन्य भावे शरण येतो त्याचा योगक्षेम मी स्वतः चालवत असतो. त्यामुळे तुम्ही आवर्जून आवर्जून अनन्य भावे महाराजांना शरण जा व महाराजांची सेवा करायला विसरू नका. हा दिवस खूप महत्वाचा आहे आपल्या सगळ्या स्वामी सेवेकरांसाठी, त्यामुळे हा दिवस अजिबात तुम्ही विसरू नका. महाराजांना नैवेद्य दाखवल्यानंतर महाराजांना प्रार्थना करायची आहे. बघा महाराजांना मुजरा करायचा आहे, मुजरा करायला अजिबात विसरायचं नाहीये. महाराजांना मुजरा करायचा आहे, नंतर प्रार्थना करायची आहे. प्रार्थना काय करायची आहे बघा, आपण नैवेद्य जो ठेवलेला आहे, महाराज जो काही मी नैवेद्य केलेला आहे, जो काही नैवेद्य केलेला आहे मग तो नैवेद्य तुम तुमच्या आवडीचा असेल नसेल, पण तो नैवेद्य मी पूर्ण श्रद्धेने केलेला आहे, तो नैवेद्य तुम्ही ग्रहण करावा अशी महाराजांना विनंती करायची आहे. किंवा नैवेद्यम समर्पयामी म्हणतो ना आपण, अशा पद्धतीने महाराजांना प्रार्थना करायची आहे व नंतर मग तुम्ही मुजरा करायचा आहे व नंतर तुम्हाला मी जशा पद्धतीने सांगितलं तशा सेवा दिवसभर करायच्या आहेत. बघा अशा पद्धतीने आवर्जून करा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या निरुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.